नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्टार प्रवाहावरील सर्वच मालिकेंचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागामध्ये नक्की काय घडलं ते आज आपण शॉर्ट बट स्वीट म्हणजे थोडक्यात पण सर्वच सांगणार आहोत. सो नक्कीच स्किप न करता शेवटपर्यंत आपला हा भाग पहा. आता ठरल्याप्रमाणे सायली आणि अर्जुन प्रियाकडून सत्य वदवून घ्यायचं आहे, परंतु कसं याचा विचार करत असतात. त्यातच आता सायली अर्जुनला एक मस्त अशी टीप देते आणि सांगते की अशा प्रकारे आपण नक्कीच प्रियाकडून सर्व काही सत्य वदवून घेऊ शकतो. आता त्याच्याच तयारीला आपली सायली आणि अर्जुन दोघेही लागतात. सायली ठरल्याप्रमाणे स्क्रिप्ट लिहिते आणि तेच अर्जुनला सांगते की तुम्ही वेगवेगळ्या आवाजामध्ये बोलून दाखवा. अर्जुन वेगवेगळ्या आवाजात बोलत असतो. सायली डोळे बंद करून हे सर्व ऐकत असते, परंतु अर्जुनचा आवाज थोडासा चेंज करा, असं करा, तसं करा या गोष्टी आता सायली बोलतच असते. ही गोष्ट एवढी रंजकदार असते की ज्यावेळेस हे दोघं बोलतात त्यावेळेस खूपच आनंददायी आणि मस्त असं वाटत असतं. तर ठरल्याप्रमाणे मस्त असा अर्जुनचा आवाज सूट होतो आणि फायनली आता अर्जुन या आवाजात बोलणार असं त्यांचं दोघांचं ठरतं. आणि त्याच आवाजात अर्जुन प्रियाला फोन करतो आणि ठरल्याप्रमाणे आवाज चेंज करून सर्व काही गोष्टी बोलतो. जसं की ज्यावेळी तिथे खून झाला त्यावेळेस मी होतो आणि मी सर्व गोष्टी तुमच्या पाहिलेल्या आहेत, सर्व गोष्टींचा पुरावा रेकॉर्ड माझ्याकडे आहे. तुम्हाला जर हे रेकॉर्ड पाहिजे असेल तर तुम्हाला न मला या या ठिकाणी भेटायला यावं लागेल, असं आता अर्जुन बोलतो आणि फोन कट करतो. असं झाल्यानंतर इकडे प्रिया तर आता खूपच टेन्शनमध्ये आलेली असते, तिला काहीच कळत नसतं. ती साक्षीला फोन करते. तर साक्षीला फोन करून ही गोष्ट सांगते. साक्षी आता जास्तच टेन्शनमध्ये येते, कारण ऑलरेडी त्यांनी वात्सल्य आश्रमासाठी घेतलेले जे काही तीस कोटी असतात ते पैसे रिटर्न घेण्यासाठी आता त्यांचा क्लायंट तिथे आलेला असतो आणि त्या क्लायंटलाच कसं बसं बोलून तिने वापस पाठवलेलं असतं. तेवढ्यातच आता त्यांच्यासोबत ही दुसरी गोष्ट घडत असते. आता साक्षी खूपच टेन्शनमध्ये असते, त्याच्यामुळे ती आता खूप काही वेगवेगळं रिॲक्ट करत असते आणि हा सर्व प्रकार आता चैतन्य पाहत असतो. ज्यावेळेस चैतन्य सर्व गोष्टी साक्षीला विचारतो त्यावेळेस साक्षी सांगते की तीस कोटी मला त्या क्लायंटला रिटर्न द्यायचे आहेत. आणि असं बोलल्यानंतर तर अर्जुनच्या सॉरी चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण तीस कोटी हा आकडा खूपच मोठा असतो. तरीसुद्धा आता चैतन्य तिला बोलतो की आपण काही ना काही करू, तू काही टेन्शन घेऊ नको. मात्र आता ती साक्षी खूपच टेन्शनमध्ये असते. त्यावर ती बोलते अरे ते तर सोड, आणखी खूप मोठा धक्का मला बसलेला आहे. ते म्हणजे वात्सल्य आश्रमामध्ये जो काही मर्डर झाला होता त्याच्याबद्दल कोणीतरी तन्वीला फोन केला होता आणि तन्वीने मला सांगितलं. तर चैतन्य बोलतो अगं तुझा तर त्याच्याशी काहीच संबंध नाही ना, मग तिने तुला का फोन केला? आता मात्र साक्षी खूपच घाबरते आणि घाबरलेली साक्षी मनात बोलते की जर मी घाबरल्याचं ना म्हणजे घाबरल्यासारखं केलं आणि याचा जर संशय चैतन्याला आला तर काहीच खरं नाही. मग ती आता वेगवेगळ्या गोष्टी बोलून आता कसं बसं तर चैतन्याला सावरते. मात्र चैतन्य सांगतो की हा सर्व अर्जुनचा प्लॅन आहे आणि अर्जुनच ह्या सर्व गोष्टी करतोय.
आता ज्यावेळी चैतन्य या सर्व गोष्टी साक्षीला सांगतो त्यावेळेस आता साक्षी खूप सारे कॉल तन्वीला करते, परंतु तन्वी म्हणजे प्रिया कॉल रिसीव्ह करतच नसते. तर प्रिया ठरल्याप्रमाणे त्या वाटेला म्हणजे त्या माणसाच्या दिशेने जात असते. मात्र तिथे गेल्यानंतर खूपच मोठा धक्का तिला बसतो, कारण ती ज्यावेळेस आजूबाजूला पाहते त्यावेळेस तिला कदाचित सायली आणि अर्जुन हे दोघे दिसले असावे, त्याच्यामुळे ती तिथे स्टॉप होते. तर उद्याच्या भागामध्ये मित्रांनो हेच पाहणं रंजक ठरणार आहे की खरंच प्रिया जी आहे ती सायली अर्जुनच्या जाळ्यात अडकेल का, की प्रियाला सायली अर्जुन दिसल्यामुळे ती तो प्लॅन तिथेच उलटून लावणार. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि हा भाग आवडला का हे सुद्धा सांगायला विसरू नका. तर मित्रमैत्रिणींनो, अगदी एक तासाचा भाग जो आहे तो मी अवघ्या पाच मिनिटांमध्येच उरकवलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये मी तुमच्याशी सर्व काही गोष्टी शेअर कर म्हणजे छोट्या म्हणतात ना शॉर्ट बट स्वीट या भाषेत सर्व गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच तुम्हाला आवडला का मला सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, आवडलं असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. भेटूया आता अशाच एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदी राहा. Take care.